नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. पिंपल्स यालाच आपण मुरूम, तारुण्यपिटिका आणि इंग्लिशमध्ये acne असे म्हणत असतो. हे पिंपल्स चेहऱ्यावर, खांद्यावर आणि पाठीवर जास्त प्रमाणात येत असतात. कुणाला हे अगदी छोट्या पुटकुळ्यांच्या स्वरूपात येतात, तर काही जणांना अगदी मोठे मोठे त्यामध्ये पस असलेले पिंपल्स हे येत असतात. तर आज आपण या पिंपल्सविषयी संपूर्ण माहिती बघूया. म्हणजे ही पिंपल्स येण्याची काय काय विविध कारणे आहेत आणि हे आल्यानंतर आपण काय घरगुती उपाय करू शकतो आणि कोणत्या वेळेला आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, तसेच कुठल्या आहाराने आपल्याला पिंपल्स वाढू शकतात याविषयी आज सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम बघूया की पिंपल्स येण्याची काय विविध कारणे आहेत. कारण जर आपल्याला कारण समजले तर आपण त्या कारणांपासून लांब राहू शकू. सर्वात पहिलं कारण म्हणजे तरुण वयामध्ये मुलं जेव्हा वयात येतात, साधारणतः वयाच्या 12व्या वर्षापासून ते 25व्या वर्षापर्यंतच्या कालावधीमध्ये मुलांना पिंपल्स हे येत असतात आणि हे याचे प्रमाण याच वयामध्ये जास्त असते. या कारणापासून तर आपण लांब राहू शकत नाही, परंतु या वयामध्ये जे पिंपल्स येत असतात त्यांना कमी करण्यासाठी नक्कीच आपण उपाय मात्र करू शकतो. वयात आल्यानंतर शरीरामध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात यामुळे हे पिंपल्स येत असतात. पिंपल्स येण्याचं दुसरं कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन. ज्या वेळेला आपल्या शरीरातील मलभाग हा वेळच्या वेळी शरीराबाहेर टाकला जात नाही आणि तो शरीरामध्ये तसाच साठून राहतो, अशा वेळेला पिंपल्स हे चेहऱ्यावर, पाठीवर आणि खांद्यावर हे येत असतात. कॉन्स्टिपेशनमुळे म्हणजेच पोट साफ न होण्यामुळे येणारे जे पिंपल्स आहे हे आपल्या आयुष्याच्या कोणत्याही वयात आपल्याला होऊ शकतात. त्या 40 नंतर देखील जर आपले पोट हे योग्यरित्या साफ होत नसेल तरी देखील पिंपल्सचा त्रास, फोडांचा त्रास हा होऊ शकतो. पिंपल्स येण्याचं तिसरं कारण हे आहाराशी संबंधित आहे. जर व्यक्तीचा आहार हा जास्त तेलकट प्रमाणात असेल, म्हणजे तेलकट पदार्थ, आंबवलेले पदार्थ, बेकरीचे प्रॉडक्ट्स ज्यामध्ये पिझ्झा, बर्गर, ब्रेड, पाव, यांचा समावेश जर त्याच्या आहारात जास्त असेल तरी देखील व्यक्तीला पिंपल्स हे लवकर येतात. आंबवलेले पदार्थ जसे इडली, डोसा, उत्तप्पा यांचे प्रमाण हे अधिक प्रमाणात असल्यास देखील आपल्या शरीराचे जे मेटाबॉलिझम आहे, चयापचय क्रिया आहे, ही बिघडले जाते. त्यामुळे हे जे पिंपल्स येण्याचे प्रमाण व्यक्तीला जास्त आढळते. तेलकट, मसालेदार, आंबवलेले पदार्थ आणि बेकरी प्रॉडक्ट्स ज्यांच्या आहारात जास्त आहे यांना पिंपल्सचा फोडे येण्याचा त्रास अधिक होतो. पिंपल्स येण्याचं चौथं कारण म्हणजे ज्या वेळेला शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात उष्णता असते त्यावेळेला देखील शरीरातील त्वचेवर हे फोड येत असतात. त्यामुळे शरीरात जेव्हा उष्णता जास्त वाढते तेव्हा मुरुमांचे प्रमाण देखील जास्त झालेले आढळते. pimple येण्याचे पाचवे कारण म्हणजे ज्या वेळेला व्यक्तीची त्वचा ही तेलकट, ऑइली अशी असते त्यावेळेला धूर, धुळीचे कण हे त्वचेवर जास्त प्रमाणात बसतात आणि या कारणाने त्याच्या त्वचेवर पुरळे आणि पिंपल्स हे येत असतात. pimple येण्याचे सहावं कारण म्हणजे चेहऱ्याची त्वचेची काळजी ही योग्यरित्या न घेणे. बाहेर धुळीमध्ये काम करणे किंवा धुळीमधून बाहेरून आल्यानंतर चेहरा जर योग्य प्रमाणात स्वच्छ केला नाही त्यावेळेला देखील चेहऱ्यावर ते धुलीकण तसेच चिटकून राहतात आणि या कारणाने त्वचेवर पिंपल्स, पुटकुळ्या ह्या येऊ शकतात. पिंपल्स येण्याचं सातवं कारण म्हणजे अधिक जागरण करणे. अधिक जागरण केल्यामुळे शरीरातील उष्णताही वाढते आणि अधिक जागरण केल्याने कॉन्स्टिपेशनचा देखील त्रास व्यक्तीला हा होत असतो आणि ही दोन्हीही कारणे पिंपल्स येण्याला कारणीभूत असतात. तसेच जागरण केल्याने आपल्या चयापचय क्रियेवर देखील परिणाम होतो, त्याचमुळे अधिक जागरण केल्यास पिंपल्स अधिक प्रमाणात वाढतात. अशा प्रकारे पिंपल्स येण्याची ही विविध कारणे आहेत. तर ही पिंपल्स जाण्यासाठी देखील आपण विविध उपाय हे करू शकतो, हे बघूया. पिंपल्स कमी करण्यासाठी देखील विविध उपाय आहेत, परंतु याचे कारण काय हे जाणून घेऊनच आपण त्यावर उपाय हे करू शकतो. pimple कमी करण्यासाठी सर्वात पहिला उपाय म्हणजे आपला आहार हा नियंत्रित ठेवणे. ज्या वयोगटामध्ये आपल्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होतात, वयाच्या साधारणतः 12व्या वर्षापासून ते 25व्या वर्षापर्यंत हे हार्मोनल चेंजेस होत असतात. या वयोगटामध्ये पिंपल्स येण्याचे आपण थांबवू शकत नाही, परंतु पिंपल्स येण्याचे प्रमाण मात्र नक्कीच नियंत्रित करू शकतो. त्यासाठी आपला आहार हा संतुलित असणे आवश्यक आहे.
यासाठी आपल्या आहारामध्ये दूध, तूप, दुधाचे पदार्थ, भाज्या, फळे, फळांचे रस, ड्रायफ्रूट्स यांचा आवर्जून समावेश करावा, जेणेकरून आपले जे हार्मोन्स आहे हे संतुलित राहतील आणि जे काही हार्मोनल चेंजेस शरीरात होतात त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर हा होणार नाही. तेलकट, मसालेदार, आंबवलेले पदार्थ जसे इडली, डोसा, उत्तप्पा, बेकरी प्रॉडक्ट, विरुद्धान्न, लोणचे, अवेळी जेवण आपण हे नक्कीच टाळू शकतो. विरुद्धान्न म्हणजे दोन विविध गुण असलेले पदार्थ आहारामध्ये घेणे म्हणजे विरुद्धान्न. हे विरुद्धान्न काय आहे, त्यामध्ये कोणते कोणते पदार्थ एकत्रित केल्यानंतर शरीरावर काय परिणाम होतो याविषयीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची तुम्हाला लिंक दिलेली आहे. योग्य वेळी झोप, योग्य वेळी जेवण, प्रमाणामध्ये आहार असे आयुर्वेदिक दिनचर्येचे जर आपण पालन केले तर जे काही हार्मोनल चेंजेस या वयोगटामध्ये होतात याचे पॉझिटिव्ह परिणाम आपल्या शरीरावर झालेले आढळतात. हार्मोन्स नियंत्रित राहिल्यामुळे वजन, उंची ही योग्यरित्या राहते आणि त्वचेचा रंग देखील उजळतो. कॉन्स्टिपेशनचा जर व्यक्तीला त्रास असेल, आपल्या आहारामध्ये जर आपण योग्य प्रकारचा आहार घेतला किंवा आताच मी जे सांगितलेले आहार्य पदार्थ आहे हे जर टाळले तर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा होणारच नाही. आणि थोडाफार कॉन्स्टिपेशनचा त्रास झाला देखील तरी देखील आपल्या आहारामध्ये जर आपण बदल केला तर तो त्रास नक्कीच दूर हा होऊ शकतो. कॉन्स्टिपेशन असल्यास काय आयुर्वेदिक उपचार आपण करू शकतो, तसेच त्यावर आपण काय घरगुती उपाय देखील करू शकतो याविषयीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती तुम्ही बघून घ्याल. त्वचा जर अधिक प्रमाणात ऑइली असेल, तेलकट असेल आणि त्यामुळे जर आपल्याला pimple येत असतील तर अशा वेळी चेहरा हा साध्या पाण्याने वारंवार धुवावा. साध्या पाण्याने धुण्याऐवजी आपण त्रिफळा चूर्ण यांनी सर्वप्रथम चेहऱ्याला धुवून घेऊन त्यानंतर पाणी वापरले तर अधिकच चांगले. त्रिफळा चूर्णामुळे जो चेहऱ्यावर साचलेला जो काही तेल आहे किंवा जे स्वेदग्रंथी आहे यामध्ये साचलेले जे स्वेद आहे हे निघून जायला मदत होते. तसेच ज्या कारणामुळे त्या स्वेदग्रंथीचे तोंड बंद झालेले आहे हे त्रिफळा चूर्णाने उघडे पडतात आणि त्यामधून हा अतिरिक्त तेल निघून जायला मदत होते. परिणामी आपली तेलकट त्वचा ही कमी होते आणि त्यामुळे होणारा पिंपल्सचा त्रास देखील कमी व्हायला मदत होते. चेहरा धुण्यासाठी त्रिफळा चूर्ण बरोबरच आपण उटण्याचा वापर देखील करू शकतो. हे उटणे कसे बनवायचे हे देखील मी आधी माझ्या चॅनलवर सांगितलेले आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला दिलेली आहे.
शरीरातील उष्णता वाढल्यामुळे जर पिंपल्स येत असतील तर उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे आवश्यक आहे. उष्णता कमी करण्यासाठी योग्य वेळी झोप आणि योग्य वेळी आहार घेणे गरजेचे आहे. तसेच आपल्या आहारामध्ये देखील अशा पदार्थांचा समावेश करावा की ज्यामुळे आपली उष्णताही वाढणार नाही. तर अशा प्रकारे आपण विविध उपाय हे पिंपल्स झाल्यावर करू शकतो त्यांना कमी करण्यासाठी. आयुर्वेदशास्त्रामध्ये विविध लेप देखील सांगितलेले आहे की ज्यामुळे पिंपल्स हे कमी होतात. तर असे कोणते लेप आहे जे पिंपल्सला कमी करतात हे बघूया. आठवड्यातून 2 ते 3 वेळा ॲलोवेरा पल्प जर चेहऱ्याला लावला आणि तो 10 ते 15 मिनिटं चेहऱ्याला लावून तसाच ठेवावा आणि 10 मिनिटांनंतर चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्यावा. असे केल्यास चेहऱ्यावरील पिंपल्सचा जो काही त्रास आहे हा कमी व्हायला मदत होते. मसूर डाळ पीठ, दही यांचा लेप किंवा याद्वारे जर स्क्रबिंग आठवड्यातून एक वेळा केले तर चेहऱ्यावर साचलेला अतिरिक्त तेलाचा थर किंवा स्वेदग्रंथीचे बंद झालेले तोंड यामुळे मोकळे होतात आणि पिंपल्सचा त्रास देखील परिणामी आपल्याला कमी झालेला आढळतो. तसेच यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जायला मदत होते, त्यामुळे देखील आपला हा त्रास कमी झालेला आढळतो. चंदन पावडर, हळद आणि गुलाबजल यांचा लेप लावल्यास देखील पिंपलचा त्रास कमी झालेला आढळतो. हा लेप आठवड्यातून 2 ते 3 वेळा आपण लावावा आणि 10 ते 15 मिनिटं चेहऱ्याला तसाच ठेवून चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्यावा. गुलाबजल आणि चंदन पावडरमुळे चेहऱ्यावरील त्वचेवरील उष्णता कमी व्हायला मदत होते आणि हळद हे अँटीसेप्टिकचे काम करते, यामुळे आपल्या चेहऱ्यावरील येणारे पिंपल्सचे प्रमाण कमी झालेले आढळते. मुलतानी माती, हळद, चंदन आणि गुलाबजल यांचा देखील लेप आपण पिंपल्ससाठी लावू शकतो. ज्यांची त्वचा जास्त तेलकट आहे अशांनी मुलतानी माती या लेपामध्ये लावावी. जर ड्राय असेल तर मुलतानी मातीचा वापर हा करू नये, केवळ हळद, चंदन आणि गुलाबजलाचाच लेपसाठी वापर करावा. पिंपल्ससाठी लेप लावताना कधीही फक्त गुलाबजलामध्येच लेप करावा, कधीही त्यामध्ये दूध, साय यांचा वापर करू नये, कारण यामुळे त्वचा ही जास्त ऑइली होऊ शकते आणि त्याचा पिंपल्सचा त्रास वाढू देखील शकतो. ज्यांना खूप जास्त मोठ्या प्रमाणात पिंपल्स येतात किंवा आग जास्त प्रमाणात होते आणि त्यामध्ये पस हा निर्माण होत असेल तर अशा वेळी कडुलिंबाच्या पालांचा लेप हा चेहऱ्याला वारंवार लावावा, यामुळे हे पस येण्याचे जे काही प्रमाण आहे हे कमी करायला मदत होते. तसेच ज्या पिंपल्समुळे आग होते ही आग देखील कडुलिंबाच्या पालाच्या ज्या रसामुळे आहे ही कमी व्हायला मदत होते.
कडुलिंबाच्या पानाबरोबर आपण तुळशीची पाने देखील वापरू शकतो. यामुळे देखील पिंपल्समध्ये येणारा पस हा कमी झालेला आढळतो. पिंपल्स येण्यापूर्वी त्वचेवर थोडी आग आणि तिथे लालसर असा भाग होत असतो. अशा वेळी जर pimple येण्यापूर्वीच आपण जर तिथे हळद आणि चंदनाचा लेप लावला तर हा pimple तिथल्या तिथेच कमी करायला मदत होते, तिथल्या तिथेच हा जिरवला जातो. तर अशा प्रकारे आपण पिंपल्ससाठी विविध लेप देखील घरच्या घरी लावू शकतो. परंतु व्यक्तीला जर खूप जास्त प्रमाणात पिंपल्स असतील आणि कोणत्याही घरगुती उपायाने जर ते कमी होत नसेल त्यांनी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. कारण व्यक्तीचे वय, आजार, त्यांची प्रकृती यावरून औषधोपचार देखील केले जातात. कदाचित त्यांना बाह्य उपचाराबरोबर अंतर्गत औषधोपचाराची देखील गरज पडू शकते. त्यामुळे त्यांनी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. कधीकधी रक्तदुष्टी जास्त प्रमाणात असल्यास देखील पिंपल्सचा त्रास हा जास्त होतो. ज्या वेळेला रक्त हे जास्त प्रमाणात दूषित होते, खराब होते, त्यावेळेला देखील हा पिंपल्सचा त्रास वाढलेला आढळतो. मग अशा वेळी आयुर्वेदिक डॉक्टर विविध पंचकर्म उपचार देखील करतात, ज्यामध्ये विरेचन, रक्तमोक्षण अशा प्रकारचे विविध पंचकर्म उपचार आहेत. रक्तमोक्षण म्हणजे थोड्या प्रमाणात शरीरातील रक्त बाहेर काढणे, यालाच रक्तमोक्षण असे म्हणतात. आणि हे सिरेद्वारे म्हणजे सिरिंजद्वारे देखील केले जाते, तसेच जलोकाद्वारे, जळवांद्वारे देखील रक्तमोक्षण हे केले जाते. रक्तमोक्षण काय आहे याविषयी जर आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास याविषयीचा व्हिडिओ बघून घ्यावा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे पिंपल्सची विविध कारणे आहेत आणि त्यावर आपण अशा प्रकारे घरगुती उपाय देखील करू शकतो. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. तुम्हाला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. धन्यवाद.